दुबे मुंबई आओ, डुबो डुबो कर मारेंगे. गरळ ओकणाऱ्या दुबेवर ठाकरेंचा प्रहार. दुबे विरुद्ध raj thackeray वाद आणखी पेटणार. परप्रांतीयांच्या मग्रुरीकडे लक्ष न देता मराठी द्वेषानं पछाडलेल्या भाजप खासदार निशिकांत दुबेनं ठाकरेंना पटक पटक के मारेंगे अशी धमकी दिली आहे.
तुमको पटक पटक के मारेंगे, तुमको पटक पटक के मारेंगे.
एवढंच नाही तर मराठी माणूस युपी बिहारींच्या पैशांवर जगतो असे अकलेचे तारे देखील तोडलेत. त्याच दुबेला राज ठाकरेंनी मीरा भाईंदरच्या सभेत डुबो डुबो कर मारेंगे म्हणत उत्तर दिलंय.
आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो. और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो. आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
तू आम्हाला पटक पटक के मारणार? दुबे, दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई मे आ जाओ, मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे.
राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर आता शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाईंनी दुबेच्या नांग्या ठेचण्यासाठी राजकीय वस्त्र बाजूला ठेवण्याची तयारी दाखवली आहे. तर राज ठाकरेंनी एकट्या दुबेलाच नाही तर भाजपला आव्हान दिल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
तुम्ही जर म्हणलात या इकडं तुम्हाला पटक पटक के मारू, आम्ही काय बांगड्या भरून बसलोय? आम्हाला पण शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, धर्मवीर दिघे साहेबांनी सांगितले ना, कुणी आरं म्हणलं त्याला 10 वेळा कारं म्हणा. त्यामुळे आम्ही पण मराठीच आहोत, आम्ही पण शिवसैनिकच आहोत, पण आम्हाला संघर्ष करायचा नाही. ते बोललेत, आम्ही त्यांना एकदाच सांगितले, तुम्ही पुन्हा जर असं वक्तव्य केलं तर तुम्हाला जशाच तसं उत्तर आम्ही देऊ.
हे जे महाराष्ट्राच्या बाहेरून दुबे दुबे झुबे हे महाराष्ट्राला आव्हान देत आहेत आणि तुम्ही गप्प बसलाय, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल, सांगा ना. raj thackeray यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाही आहे, हे आव्हान भारतीय जनता पक्षाला आहे.
दुसरीकडे खासदार दुबेंनंतर आणखी एक भाजप खासदार मनोज तिवारींनी देखील अकलेचे तारे तोडलेत.
raj thackeray को जिसको जो कहना है कहे, लेकिन हमेशा याद रखें कि ये व्यक्ति जो अब राजनीति के कूड़ेदान में जा चुका है, उसको वापस जिंदा करने का प्रयास किसी भी टिप्पणी से न हो, ऐसा मैं प्रार्थना करता हूं. इनको महाराष्ट्र की जनता कहीं नहीं टिकाती है, कहीं नहीं बिठाती है और जो raj thackeray के साथ जाएगा वो भी समाप्त हो जाएगा महाराष्ट्र.
डुबो डुबो कर मारेंगे या इशाऱ्यानंतर निशिकांत दुबेनं ट्विट करून मी राज ठाकरेंना हिंदी शिकवली का असा खोचक टोला लगावलाय. त्यामुळे मराठी द्वेषी दुबेला ठाकरेंनी इशारा दिल्यानंतर त्याचं शेपूट वाकडंच असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे भाषेवरून आगामी काळात ठाकरे विरुद्ध भाजप हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.